सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या All Kisan Update या न्यूज चॅनलवर मनपूर्वक आभार.
पंजाबराव डख हवामान अभ्यास. उद्यापासून पुन्हा पाऊस येणार, पाऊस विश्रांती कधी घेणार? पंजाबराव डख हवामान अभ्यासक. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे वरुण राजा आत्ता राज्यामधून निरोप घेण्याच्या तयारीत आहे. काही भागातून 7 ऑक्टोबर रोजी तर काही भागातून 10 ऑक्टोबरपर्यंत पाऊस निघून जाईल. संपूर्ण महाराष्ट्रातून पावसाची एक्झिट 15 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होईल, अशी माहिती पंजाब डख यांनी दिली आहे. उद्या म्हणजेच 3 आणि 4 ऑक्टोबर दरम्यान दिवसा वातावरणात स्थिरता राहील आणि कडक सूर्यदर्शन राहील, त्यामुळे घाबरण्याचे कारण नाही. 5 ते 7 ऑक्टोबर दरम्यानचा विखुरलेला पाऊस. 5 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर या दरम्यान राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. मात्र हा पाऊस अतिमुसळधार किंवा मोठा पडणार नाही. या पावसाचा जोर मुख्यत्वे विदर्भ आणि मराठवाडा पट्ट्यात असेल. मध्ये प्रामुख्याने पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, बुलढाणा, अकोला, अक्कलकोट, चंदूर बाजार, दर्यापूर, शेगाव, मेहकर या जिल्ह्यांचा समावेश आहे. यासोबतच बुलढाणा, जळगाव, परभणी, बीड, जालना आणि लातूर या जिल्ह्यांच्या काही भागात तुरळक पाऊस अपेक्षित आहे. पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात देखील 5 ते 7 ऑक्टोबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या सरी येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी सल्ला आणि आगमनी थंडीचा अंदाज. 8 ऑक्टोबर नंतर वरील सर्व भागातूनही पावसाची शक्यता कमी होऊन तो निघून जाण्यास सुरुवात करेल. ज्या शेतकऱ्याचे सोयाबीन काढणीचे काम सुरू आहे त्यांना सल्ला देण्यात आला आहे की त्यांनी 7 ऑक्टोबर नंतर सोयाबीन काढणी सुरू करावी. 5-6 ऑक्टोबर दरम्यान स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस येऊ शकतो, म्हणून दुपारी लवकर काम संपवावे आणि पिके झाकण्याची तयारी ठेवावी. पावसानंतरच्या बदलानुसार 7 ते 9 ऑक्टोबर दरम्यान राज्यात चांगली धुई, धुके आणि धुरळी येण्याची शक्यता आहे. ही धुई जाड धुई असल्यास पाऊस 12 दिवसानंतर निघून जातो, असे जुने गणित लक्षात घ्यावे. 2 नोव्हेंबर पासून मात्र राज्यात तीव्र थंडी जाणवण्यास सुरू होईल, असा अंदाज डख यांनी दिला आहे.